नांदगाव तालुक्यातील जातेगावला मजुराचा सर्पदंशाने मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या घाटमाथ्यावरील जातेगाव येथील देविदास बाळू शेडके, वयवर्ष चाळीस, या बांधकाम मजुराचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना घडली. जातेगाव येथील मजूर देविदास बाळू शेडके हा स्वतःच्या घरकुलाचे बांधकाम सुरू असताना जवळच असलेल्या सिमेंटच्या गोळी घेण्यासाठी गेला असता त्यात दडून बसलेला कोबरा जातीच्या सर्पाने दंश केला. जवळच असलेल्या कामगारांनी व सर्पमित्र रामेश्वर सोनवणे यांनी देविदास बाळू शेडके यास नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. त्याची तब्येत जास्त असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात नेत असतानाच रस्त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान सर्पमित्र रामेश्वर सोनवणे यांनी सदर सर्पाचा शोध घेत त्याला पकडले व त्याच्या अधिवासात सोडून दिले. देविदास शेडके यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, मुलगी असा परिवार आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.